मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर महाराष्ट्र, गुजरात, राजस्थानच्या काही भागामध्ये आणि मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये पश्चिमेला पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि एक कमी दाबाचं तीव्र क्षेत्र या ठिकाणी तयार झालेलं आहे. याला अरबी समुद्रातून येत असलेल्या बाष्पामुळे याची तीव्रता वाढलेली आहे आणि खास करून याचा परिणाम थोडा उत्तर महाराष्ट्रात आज आणि उद्या राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण हे मॉर्निंग सेशनमध्ये म्हणजे सकाळच्या पहाऱ्यामध्ये आपल्याला कमी दिसतं, परंतु त्याचा देखील हा दायरा निश्चित आहे. आणि थोडं या ठिकाणी ओरिसाच्या दरम्यान एक क्षेत्र आहे आणि एक क्षेत्र हे अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. आता या तीन क्षेत्रामध्ये असलेली ट्रफ हे विदर्भावर थोडाफार पाऊस देऊ शकते आणि उत्तर महाराष्ट्रात पाऊस देऊ शकते असा अंदाज आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात आज पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. हा पावसाळी अंदाज सात तारखेला देखील कायम आहे. आठ तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी उघडेल, परंतु पश्चिम महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. स्थानिक वातावरणाची शक्यता उत्तर मराठवाडा आणि विदर्भात कायम असणार आहे, कोकणात कायम असणार आहे. आपण बघतो विदर्भामध्ये आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाचं प्रमाण दहा तारखेला वाढण्याचा पहिला अंदाज देण्यात आला आहे. अकरा तारखेला मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता वाढते आहे. दहा तारखेला आपण बघतो मराठवाडा आणि विदर्भात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. विदर्भात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे तेरा तारखेला. दरम्यानच्या काळात ज्या भागात स्थानिक वातावरण आहे त्याच्या विरुद्ध भागात किंवा उर्वरित भागामध्ये पावसाचं पावसाची उघडीप असणार आहे. विदर्भातून चौदा तारखेला जोरदार पावसाला सुरुवात होईल. पंधरा तारखेलाही विदर्भात पाऊस असण्याची शक्यता आहे स्थानिक स्वरूपामध्ये. मात्र जे एफ एस मॉडेलने महाराष्ट्रात अतिवृष्टीची किंवा मोठ्या पावसाचे कुठलेही संकेत पंधराला दिलेले नाहीत. आपला अंदाज असतो की हवामान ही बदलणारी गोष्ट आहे आणि सातत्याने यामध्ये बदल होतो. ते बदलाची अपडेट आपल्याला सकाळ संध्याकाळ बघावी लागते. आपण सध्या न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज बघतो. आपल्याला याही मॉडेलमध्ये आपण बघतो की पावसाचं क्षेत्र उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात असणं अपेक्षित आहे. साधारण सात तारखे महाराष्ट्रात आठ ते बारा उघडीप असेल. मात्र आपण बघतो की बारा तारखेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे.
आणि त्यामुळे पंधरा सोळा असं पुन्हा महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी वातावरण दाखवायला सुरुवात केली आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तीव्र कमी दाबाचं क्षेत्र गुजरात राजस्थानच्या सीमेवर आहे आणि त्याचा फार विपरीत परिणाम गुजरात राज्यावर होतोय. त्याचा थोडा परिणाम पश्चिम मध्य प्रदेश आणि उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये, उत्तर कोकणामध्ये होणार आहे आणि त्याची शक्यता आजही आहे. थोडा त्याचा थोडा प्रभाव आपल्याला सात तारखेला जाणवू शकतो उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये. या मॉडेलचा अंदाज आपण ग्राह्य धरतो आणि आठ तारखेपासून पाऊस महाराष्ट्रात उघडणार आहे. नऊ तारखेला महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. दहा तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही, परंतु महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात म्हणजे चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूरच्या दक्षिणी भागात पावसाची शक्यता निर्माण होते. अकरा तारखेला या सर्व भागात पावसाची शक्यता आहे. तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे, त्यामुळे या भागात अतिवृष्टी होईल. शेतकऱ्यांनी आपल्याला महाराष्ट्रात मात्र या काळात उघडीप मिळण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला आपण बघतो आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणाच्या काही भागात अतिवृष्टीचे संकेत कायम आहेत. विदर्भातून अतिवृष्टीला महाराष्ट्रात सुरुवात होईल. चौदा तारखेला तीव्र क्षेत्र पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, खास करून पश्चिम विदर्भात अतिवृष्टीची शक्यता राहील. आज पंधरा तारखेला पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण कोकण अतिवृष्टीचे संकेत दिले आहेत. हे मॉडेल एरर आहेत. बऱ्याच ठिकाणी आपल्याला हा अंदाज बदललेला पण दिसतोय. प्रत्यक्ष ह्या तारखा येऊन पाऊस किती पडेल यावर आता सर्व बाबी अवलंबून आहेत. सोळा तारखेला देखील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, ठाणे, मुंबई, नवी मुंबई, पालघर या भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. सतरा तारखेला हे क्षेत्र गुजरातवर पुन्हा निघून जाईल, अरबी समुद्रात निघून जाईल असा अंदाज आहे. अठरा तारखेला मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणात स्थानिक वातावरण आहे. पूर्व विदर्भात स्थानिक वातावरण आहे. एकोणीस तारखेलाही महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण वगळता स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. वीस तारखेला मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण कमी होईल.
मात्र वातावरण वीस नंतर बदलायला सुरुवात होईल. आपण बघतो कमी दाबाचं क्षेत्र कोटा, उदयपूर या राजस्थानच्या काही भागात पोहोचलं आहे. या पद्धतीने या बाजूने बाष्पयुक्त वारे खेचले जात आहेत आणि पर्यायाने उत्तर महाराष्ट्रात अजूनही नाशिकसह पावसाची शक्यता आहे. थोडं मुंबईसह नवी मुंबई, ठाण्यामध्ये देखील जोरदार मान्सून सरी होऊ शकतात. तेरा तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणम विजयवाडाच्या दरम्यान तयार होणार आहे आणि हे किती ताकदीने भूभागावर येतंय आणि महाराष्ट्रावर किती परिणाम करतंय हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. बरेच लोक याला परतीचा पाऊस म्हणतायत, परंतु हा परतीचा पाऊस नाही, हा मान्सूनचाच पाऊस आहे. परतीचं वातावरण हे तेवीस चोवीस तारखेनंतर सुरू होईल, जेव्हा स्थानिक पावसाळी वातावरण तयार होतं आणि कमी दाब यांचा प्रभाव हा केवळ मध्य प्रदेश महाराष्ट्रापर्यंतच मर्यादित राहतो, तेव्हा परतीच्या पावसाला अनुकूल स्थिती तयार होते. राजस्थानमध्ये उच्चदाब तयार होतो, अजून तसं कुठलंही लक्षण नाही. त्यामुळे सध्या तरी आपल्याला महाराष्ट्रावरून हा दुसरा कमी दाब जाण्याचे पुन्हा संकेत आले आहेत. मुंबईवर त्याचा मोठा परिणाम होईल, जो आपण यापूर्वीच्या अंदाजांमध्ये देत होतो, परंतु दोन दिवस हे अंदाज सारखे बदललेले आपल्याला बघायला मिळाले. त्यामुळे ही अपडेट महत्त्वाची आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये आपण रात्रीच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये म्हणजे जवळपास या पट्ट्यामध्ये पावसाचा अंदाज दिलेला नव्हता. आज रात्री मात्र आपल्याला रात्रीमध्ये बदल बघायला मिळतोय आणि हे हवामानातले बदल आहेत, म्हणूनच आपण अपडेट सकाळ संध्याकाळ देत असतो. पुन्हा एकदा या पट्ट्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता वाढली आहे. विदर्भ मराठवाड्यात अतिवृष्टीची शक्यता पहिल्यापासूनच आहे, त्यामुळे साधारणपणे आपल्याला या सर्व भागामध्ये अजूनही अतिवृष्टीचे संकेत कायम आहेत आणि विशेष म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र आता अतिवृष्टीस समाविष्ट झालेला आहे. जर असाच अंदाज राहिला, कारण आता हा अंदाज जवळ येतोय, आज आपण सहा तारखेला पोहोचलो आहोत आणि तशी कमी कालावधी आहे, त्यामुळे असं मला वाटतंय की हा अंदाज आता बरोबर होईल आणि त्यामुळे अतिवृष्टी ही कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र असा होणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, थोडं छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक विभागात पावसाची शक्यता आहे. या विभागातील शेतकरी बऱ्याचदा अशा कॉमेंट्स टाकतायत की आमच्याकडे भुरभुर पाऊस आहे, परंतु या विभागात आपले अनेक सबस्क्रायबर आहेत जे माझ्या सातत्याने संपर्कात असतात.
त्यामुळे बऱ्याच विभागात मुबलक पाऊस झालेला आहे. याचं टक्केवारी सत्तर टक्क्यापर्यंत आहे. केवळ तीस ते पंचवीस टक्के भाग असा आहे की जो पूर्व भाग आहे, म्हणजे धुळ्याचा पूर्व भाग असेल, थोडा धुळ्याचा जळगावचा पूर्व भाग असेल, थोडा नंदुरबारचा उत्तर पूर्व भाग असेल, या ठिकाणी थोडा पाऊस कमी आहे. परंतु उर्वरित भागात खूप चांगला पाऊस या विभागात झालेला आहे आणि अजूनही तो पाऊस होणार आहे. जळगाव, धुळे आणि नंदुरबार, नाशिक विभागात सहा आणि सात तारखेला पावसाचा अंदाज कायम आहे. थोडं गडचिरोलीतही पाऊस असेल. आठ तारखेला नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. उर्वरित महाराष्ट्रात पाऊस उघडलेला असणार आहे कोकणासहित. नऊ तारखेला कोकणासहित बहुतांश भागात पाऊस उघडणार आहे. मात्र सोलापूर, लातूर पूर्व भागामध्ये, नांदेड पूर्व भागामध्ये, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यात पावसाचा अंदाज कायम आहे. दहा तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजेच सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. अकरा तारखेला पूर्व विदर्भात थोडा पाऊस, लातूरमध्ये थोडा पूर्वेला पाऊस आहे. बाकी महाराष्ट्रात कडकडीत उघडीप आहे. बारा तारखेला विदर्भ आणि पूर्व मराठवाडा या ठिकाणी थोडं पाऊस वाढू शकतो. दुसरं कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर परिणाम करेल तेरा तारखेपासून. हा अंदाज आपला फार पहिल्यापासून होता, परंतु मध्यंतरी दोन दिवस अंदाजात खूप फेरबदल आलेले आहे. त्यामुळे होणारा कमी दाब हा होणारच आहे आणि तो महाराष्ट्रावर येणारच आहे, परंतु त्यामध्ये होणारे बदल मात्र शेतकऱ्यांनी सातत्याने लक्षात घ्यावेत. अतिशय अतिवृष्टीची परिस्थिती विदर्भ मराठवाड्यात आपल्याला तेरा तारखेपासूनच जाणवायला सुरुवात होईल. चौदा तारखेला पुन्हा एकदा सोलापूर, लातूर, सांगली भागातून किंवा परभणी, नांदेड, बीड, हिंगोली, वाशिम भागात, जालना भागात पुन्हा अतिवृष्टीचे संकेत आलेले आहे. आपण ही जर अतिवृष्टी बघितली तर कशा पद्धतीने हे वातावरण सरकतंय, आपण अहिल्यानगरकडे, बीडकडे हे वातावरण सरकेल असा आपण यापूर्वी अंदाज दिलेला होता आणि तो अंदाज तसाच राहण्याची शक्यता आहे, कारण एक खूप मोठं कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमपासून सक्रिय राहणार आहे. आणि आपण बघतो की संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर खूप मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला पंधरा तारखेला बघायला मिळेल. या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगा म्हणजे पुणे आणि सांगली, सातारा जिल्ह्यामध्ये, मुंबईमध्ये, नाशिकमध्ये अतिवृष्टीची शक्यता कायम आहे. पण पंधरा तारखेचा रात्रीचा दिवस मुंबई आणि पालघरसाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण एक मोठं क्षेत्र या ठिकाणी परिणाम करण्याचा अंदाज पुन्हा तयार झाला आहे. आणि विशेष म्हणजे हा अंदाज फिरून फिरून मुंबईवर पाऊस देणार आहे. आपण बघतो या काळातही उत्तर महाराष्ट्रात पुन्हा मोठे पाऊस होण्याची शक्यता आहे.
मुंबईतही मोठे पाऊस होतील आणि साधारण सतरा तारखेला हे क्षेत्र अरबी समुद्रात सरकून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सतरा तारखेला दुपारनंतर पुन्हा स्थानिक वातावरण सुरू होऊ शकतं महाराष्ट्रामध्ये, कोकणासहित, हा एक अंदाज आहे. यापूर्वीच्या अंदाजात अठरा तारखेला स्थानिक वातावरण नव्हतं, परंतु आता पुन्हा स्थानिक वातावरण हे महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात दाखवलं जात आहे. एकोणीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रात पुन्हा मोठ्या पावसाचे संकेत आहेत आणि वीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे